तर ते एकरी कमीत कमी 20 ते 25 क्विंटलपर्यंत, 30 क्विंटलपर्यंत सुद्धा एकरी म्हणजे या गव्हावर कीटकनाशकाचा कोणताही फवारा मारलेला उत्पन्न कमी येते, पण आपल्याला म्हणजे भाव चांगला मिळते.
उत्पन्न येते. आपल्याला नाही आहे. नमस्कार शेतकरी मंडळी, vidarbhatlisheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण गहू कोणत्या पद्धतीनं पेरायचा शेतकऱ्यांनी या संदर्भातनी आपण एका शेतात आलेलो आहोत. कृषी सहाय्यक म्हणून एक शेतकरी आहेत आणि कृषी सहाय्यक बी आहेत. त्यांचं नियोजन शेतातनी अशा पद्धतीनं आहे की खरोखर आपण जर त्यांच्यानुसार जर शेती जर केली तर खरोखर शेतकऱ्याला मला तरी असं वाटते की बराच फायदा होईल. त्या संदर्भातनी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. <clears throat> Sir, मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव मनोहर मोतीराम इंगळे, राहणार आगीखेड, तालुका पातूर, आपल्या म्हणजे जिल्हा अकोला. मी सध्या हल्ली पातूर तालुक्यामध्ये कृषी सहाय्यक म्हणून मी काम करतो. माझ्याकडे आलेगाव आणि आपल्या हे आलेगाव, पिंपळडोली वगैरे तिकडचा भाग हा माझ्याकडे आहे.
तर मला एक तुम्ही सांगा की ज्या पद्धतीनं तुम्ही आता हे शेती गहू पेरला तर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकाल की बा अशा पद्धतीनं शेती करायला पाहिजे नेमकं?
मी जो गहू जो पेरला माझ्या शेतीमध्ये नेहमी करताच नवीन नवीन म्हणजे कार्यक्रम असतात.
बरं बरं.
हा जो गहू आहे मी हा म्हणजे डवरे चालतील अशा पद्धतीने पेरला.
हो.
याचा परिणाम असा होतो की एकरी बियाणं आपल्याला म्हणजे साध्या गहू आपण ज्या पद्धतीनं गहू पेरतो त्याच्यामध्ये हे बियाणं तेवढंच लागते आणि आपण या म्हणजे डवऱ्याच्या सायामध्ये जरी गहू पेरला तरी बियाणं म्हणजे तेवढंच लागते. फक्त आपला शेतकऱ्याचा एवढा असा हे पडते बा की मी जास्त म्हणजे सेंद्रिय शेतीकडे वळणारा व्यक्ती आहे.
हो.
माझी म्हणजे एकतोवर म्हणजे याला जमिनीला म्हणजे तणनाशकाचे जे फवारे आहेत जेवढे कमी मारता येतील जेवढं मारण्याचा मी प्रयत्न करतो.
हो. हो.
याच्यामुळे काय होते की आपण जर डवऱ्याचा जर गहू जर पेरला तर म्हणजे गव्हामध्ये जे निघणारं जे तण आहे हे डवऱ्याच्या माध्यमातून तणाचा आपल्याला म्हणजे बंदोबस्त करता येते. आणि त्याच्यामुळे कसं आहे की आपण बरेचसे शेतकरी बाबा म्हणजे गावातलं तण हे संपूर्ण खलास म्हणजे कोण्या तणनाशकानं होईल असंच ते.
हो.
आणि दुकानदार मग शक्यतोवर म्हणजे 2,4-D म्हणजे 2,4-D देतात. आणि 2,4-D मारल्यानं काय होते माहिती आहे का की गावामधलं जे तण आहे हा म्हणजे तणाचा बंदोबस्त होतो, पण मग त्याचा विपरीत परिणाम तो म्हणजे गव्हाचं जे पीक आहे त्या पिकावरही सुद्धा होतो आणि त्याचा विपरीत परिणाम तो त्या जमिनीवर सुद्धा होतो.
हो.
फक्त आपल्याला कसं आहे की हा ताबडतोब तो त्याचा विपरीत परिणाम हा दिसत नाही, पण कालांतरानं मात्र जमिनीवर म्हणजे 2,4-D मारल्याचे आपल्याला विपरीत परिणाम म्हणजे हे दिसतात. त्याचं कारण असं आहे की जमिनीमध्ये जे काही जीवजंतू असतात
बरोबर. हो.
सूक्ष्म जे जीवाणू असतात हे म्हणजे तणनाशक कोणतंही असो, कोणत्याही तणनाशकानं ते म्हणजे हानिकारकच आहे ते आपल्या याच्याकरता जमिनीकरता.
हं.
पण आपण कसं आहे की आज रोजी मजुरीचा वगैरे जो आहे खर्च तो शेतकऱ्याला आज रोजी हे पुरत नाही. कोणतंही पीक पुरलं तरी उत्पन्न एवढं होते तेवढाही त्याचा त्याचा म्हणजे खर्च निघत नाही. याला कारण असं होऊन राहिलं, एक तर मजुराचा प्रॉब्लेम आणि दुसरं गोष्ट अशी आहे की शेतकऱ्याच्या पिकाले जो निसर्गानं जो म्हणजे हे द्यायला पाहिजे, म्हणजे साथ द्यायला पाहिजे, शेतकरी निसर्गाले साथ देत नाही. कोणत्याही वेळेस कोण्याही वेळेस अवेळी वगैरे पाऊस येतो आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान करतो.
हं.
त्याच्यामुळे काय होते माहिती आहे का की शेतकऱ्याच्या उत्पन्नातनी घट येते आणि म्हणजे शेतकरी म्हणजे सुधारण्याच्या मार्गावरच नाही आहे सध्या हल्ली. कारण कोणतंही पीक पेराचं म्हणजे निसर्गाची काही म्हणजे आपल्या म्हणजे हे मिळतच नाही साथ.
बरोबर, बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे मी काय करतो माहिती आहे का, मी म्हणजे गहू पेरल्यानंतर या म्हणजे गव्हाले 2 डवऱ्याचे फेर मारतो.
हो.
2 डवऱ्याचे फेर मारल्याच्यानं माझा तणाचा आपल्या बंदोबस्त होऊन जातो. आणि यदा कदाचित जर समजा बुवा एखादं जर तण समजा जर राहिलं तर मी मग बाया लावून वगैरे त्याला म्हणजे निंदणी वगैरे म्हणजे हे करतो आणि म्हणजे अशा पद्धतीचा माझा गहू आहे.
बरोबर. बरं, मला एक तुम्ही सांगा की याला तुम्ही पटपाणी दिलेलं आहे का सर्व स्प्रिंकलरचं दिलेलं आहे?
नाही, हे या शेताला मी सर्व पाणी हे याचंच दिलेलं आहे, स्प्रिंकलरचंच दिलेलं आहे.
स्प्रिंकलरचं. बरं, बरं, बरं. हो.
हां, त्याच्यामुळे काय आहे की म्हणजे मजुरीचा जो आहे जो आपल्या म्हणजे म्हणजे पाणी द्यायला जे काय मजूर लागतात त्याच्यामध्ये मग त्याची आपल्या बचत होते.
हो. कोणत्या कंपनीचा पेरलेला आहे मग हा तुम्ही?
हा मी चंदुशी म्हणून पेरलेला आहे. हा म्हणजे खाण्यासाठी एकदम म्हणजे इतका चांगला गहू आहे की एकदम चांगला आहे. कोणी याला म्हणजे ही चंदुशी म्हणते, कोणी याला शरबती म्हणते.
हो.
हा गहू बाकीच्या गव्हाच्या सारखा उत्पन्नामध्ये कमी आहे.
कमी आहे. हो.
हां, बाकीच्या गहूचं उत्पन्न भरमसाठ होते, पण मात्र खाण्याला हा एकदम म्हणजे हे चांगला आहे.
हो.
याची पोळी पांढरी शुभ्र येते आणि आपण म्हणजे संध्याकाळपर्यंत जरी ठेवली, सकाळची पोळी संध्याकाळी जरी खाल्ली तरी पोळी म्हणजे कडक बनत नाही, पोळी याची म्हणजे नरम राहते.
हो.
त्याच्यामुळे काय आहे की या या हा जो गहू आहे या गव्हाची म्हणजे खाणारीची जी मागणी आहे ती मागणी भरपूर आहे.
हो.
आपल्याला उत्पन्न कमी येते पण आपल्याला म्हणजे भाव चांगला मिळते.
हो.
त्याच्यामुळे येणाऱ्या म्हणजे आपली जे उत्पन्नाची जे म्हणजे तूट आहे ते त्या भावाच्या माध्यमातून आपली आली हे भरून येते.
बरं, तर मला एक तुम्ही एक सांगा की आता याला फवारणी वगैरे किती झाल्या मग तुमच्या?
याला फवारण्या मी फक्त म्हणजे 2च मारलेल्या आहेत. म्हणतात काय झालं माहिती आहे का, म्हणतात गव्हावर म्हणजे तांबेरा नावाचा अटॅक आला होता, त्याच्यासाठी मी म्हणजे बुरशीनाशक मारलेला आहे.
हो. त्यासाठी. हो.
आणि मी हा गहू मी माझ्याकरता सुद्धा खाणार आहे, माझ्याला म्हणजे मी बी खाणार आहे आणि लोकांनासुद्धा विकायचा आहे मला. त्याच्यासाठी मी या गव्हावर कीटकनाशकाचा कोणताही फवारा मारलेला नाही आहे. कारण मधातनी असा प्रॉब्लेम आला होता की म्हणजे गव्हाले म्हणजे खोडकिडा लागला होता.
हं.
मी पेरणी करता वेळेसच त्याला म्हणजे थायमोक्झॉन आणि याचे म्हणजे वीज प्रक्रिया होती म्हणजे ही केलेली, त्याच्यामुळे माझ्या गव्हाले म्हणजे खोडकिडा अजिबात माझ्या गावातनी तो आलाच नाही.
हो. बरं. तुम्हाला काय अपेक्षा आहे तर तुम्हाला काय अपेक्षा आहे की या शेतातनी आपल्याला किती क्विंटल व्हायला पाहिजे समजा?
हा जो गहू आहे मी तुम्हाला याच्या आधी सांगितलेलं आहे की हा गहू उत्पन्नामध्ये एवढा फारसा नाही आहे.
बरोबर.
हा गहू फक्त म्हणजे खाण्याच्यासाठी चांगला आहे म्हणून मी याच्या आधी म्हणजे स्वतःकरताही दरवर्षी मी स्वतःकरताच पेरत असतो.
हो.
पण यावर्षी म्हणजे बाकीच्या लोकांची मागच्या वर्षीची मागणी वाढली होती माझ्याकडे की मग आम्हाला सर द्यावं, आम्हाला सर द्या, म्हणून यावर्षी मी काय केलं, हा गहू माझा म्हणजे हे 5 एकर मला एकरी कमीत कमी मी 12 ते 15 क्विंटलची अपेक्षा आहे, कारण सध्या काढणंच चालू आहे, अजून काही आपण तो गहू मोजला नाही.
हो. हां. काढणं चालू आहे.
पण या जातीच्या व्यतिरिक्त जर आपण जर म्हणजे दुसरी जात जर अशाच जर पद्धतीनं जर पेरली तर ते एकरी कमीत कमी 20 ते 25 क्विंटलपर्यंत 30 क्विंटलपर्यंत सुद्धा एकरी म्हणजे उत्पन्न येते, अशा पद्धतीनं जरी आपण पेरला तरी.
हो. बरं, तर मला एक तुम्ही सांगा, हे जे पद्धत आहे आता
हां,
जवळपास आता किती फुटाचा सवा वगैरे आहे याच्यात?
हा जो सवा आहे हा 12 इंचाचा सवा आहे आणि याच्यामध्ये दाण्याची जी संख्या दाट बरोबर आहे, त्याच्यामुळे काय होते की हा जो गहू मी पेरला हा गहू मी लिहोसिन लावून पेरलेला आहे.
हो. हो. हो.
लिहोसिन लावल्यामुळे काय होते की गव्हाची जी उंची वाढत नाही आणि गव्हाची जी काडी मजबूत बनते आणि काडी मजबूत बनल्यामुळे हवा जरी आली तर बगर जो म्हणजे लिहोसिनचा गहू आहे तो 50% पडेल, पण मात्र हा लिहोसिन लावलेला गहू त्याच्या तुलनेमध्ये 10 ते 15 म्हणजे टक्के पडेल.
हो. हं.
म्हणजे म्हणण्याचा उद्देश असा आहे की आपण जर म्हणजे लिहोसिन जर म्हणजे लावून जर गहू जर पेरला तर गहू हा पडत नाही, गव्हाची जे वाढ जास्त होत नाही आणि उंची न वाढल्यामुळे गव्हाची जी काडी आहे ती म्हणजे आपल्या म्हणजे जाडी बनते.
हो.
काडी जाडी बनली की त्या गाडीची म्हणजे त्या काडीची जी उंबी आहे ते सुद्धा म्हणजे हे बनते, जाडी बनते. आणि या आपल्या सयामध्ये पेरल्याच्यामुळे म्हणजे त्या गव्हाला हवा लागते आणि गव्हाच्या ज्या म्हणजे म्हणजे डीड म्हणजे जास्त फोडते, ते फांदे जास्त आपल्या म्हणजे करते.
बरोबर.
हां,
तर जे ज्यावेळेस तुम्ही हे पेरलं तर त्यावेळेसच ते बुरशी लावायची का मग त्याला कसं काय?
हो हो, पेरता वेळेसच त्याला बुरशी म्हणजे बुरशीनाशक आणि लिहोसिन लावून पेरायचं. आपल्याकडे बरेचसे शेतकरी आहे हे म्हणजे लिहोसिन लावून म्हणजे पेरत नाहीत.
हो.
लिहोसिन लावून जर आपण जर पेरलं तर 40 किलो बियाण्याला आपल्याला 100 मिली म्हणजे हे लावायचं आहे, हे लिहोसिन लावायला आहे.
लिवशीन.
हां, मी म्हणजे दरवर्षीच म्हणजे आपल्या म्हणजे लिहोसिनच लावून आपल्या हे पेरतो. कितीही जरी हवा आली तर बाकीचा गहू जर म्हणजे 50% जर हवेनं पडला तर लिहोसिन लावलेला गहू हा हा 10 ते 15 म्हणजे टक्के पडेल, पण मात्र 50% बाकीच्या लोकांच्या एवढा पडत नाही.
हो.
लिहोसिनचा फायदा असा एकच आहे की गहू म्हणजे खाली पडत नाही आहे,
बरोबर.
हा एक फायदा आहे त्याच्यामध्ये.
अजून काय भावना आहे तुमच्या जवळ शेतकऱ्यासाठी सांगायसाठी?
नाही नाही, शेतकऱ्यांना आता पारंपरिक शेतीपेक्षा बा म्हणजे नवीन पद्धतीनं आता नवीन नवीन म्हणजे हे आलेले आहेत, आपल्या म्हणजे टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, नवीन नवीन वातावरणाले जे म्हणजे हे म्हणजे सूट होणारे जे काही बियाणे आलेले आहेत त्या बियाण्याचा आपल्या वापर केला पाहिजे.
हो. हो.
आणि प्रत्येकानं सेंद्रिय शेतीच्या इकडे आज रोजी म्हणजे काळाची गरज आहे. आज आपण प्रत्येकानं सेंद्रिय शेतीच्या इकडे आपण वळलो पाहिजे. आपण याच्या आधी आपल्याला म्हणजे आम्ही लहान असताना आम्हाला गव्हाची पोळी अजिबात मिळत नव्हती.
बरोबर.
त्यावेळेस गहू हा म्हणजे आमच्यासाठी म्हणजे दुर्मिळ होता. पण आता परिस्थिती अशी झाली की आता म्हणजे गहू मिळते, पण म्हणजे ज्वारी आपल्याला आपल्या हे मिळत नाही. म्हणजे आपण अजून म्हणजे पहिल्याच म्हणजे मागचे जे दिवस होते त्या मागच्याच दिवसाकडे आपण म्हणजे हे जे आलेलो आहोत. कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतःच्या पुरती जरी आपल्याला स्वतःला जेवढं वर्षभराकरता जेवढं काही पीक लागते तेवढं म्हणजे त्यानं त्याच्या स्वतःच्याकरता जर म्हणजे सेंद्रिय जर पिकवलं तरीही त्याचं म्हणजे त्याचं आणि त्याच्या म्हणजे कुटुंबाचे आरोग्याचे जे आहे आपल्या म्हणजे निगा हे चांगल्या पद्धतीनं घेतले जाते.
बरोबर.
आणि आज म्हणजे आजची गरज अशी आहे की आपल्याला आज ना उद्या सर्वांना सेंद्रिय शेतीकडे हे वळावंच लागणार आहे. कारण सेंद्रिय शेती करणं हे आज रोजी काळाची गरज झाली. कारण आपण आपल्या जमिनीचं आरोग्य कधी आपण म्हणजे कोणाचं लक्षच नाही त्या जमिनीच्याकडे. आता प्रश्न असा होऊन राहिला की सोयाबीनमध्ये सोयाबीन, सोयाबीनमध्ये सोयाबीन, सोयाबीनमध्ये सोयाबीन, आणि आपण म्हणजे जास्त पिकं घेत असल्यामुळे जमीन म्हणजे तापू देत नाही. जमीन न तापल्यामुळे काय होते की जमिनीतली जी बुरशी आहे ते बुरशीची वाढ होते आणि येणारी जी जे पिकं आहे तर ते आपल्या म्हणजे बुरशीच्यामुळे त्याच्यावर आपल्या हे परिणाम होते. जमिनी हे म्हणजे तापली बी पाहिजे. आणि जमिनीला जसं आपण म्हणजे बा जास्त काम केल्यावर जर ज्या पद्धतीनं माणूस बा म्हणजे थकून जाते त्या पद्धतीनं जमिनी ही सुद्धा तिला बोलता येत नाही. पण प्रश्न असा आहे की जमिनीवर आपण पिकावर पिकं, पिकावर पिकं घेतो, पण आपण कधीच काही म्हणजे जमिनीला काय पाहिजे कधी कोणी विचारच नाही अजून आपल्याला केला. आपण सर्व अजूनही आपली शेती रासायनिकवरच आहे. शेजाऱ्यानं जर एक पोतं टाकलं तर आपण त्याच्यापेक्षा म्हणजे जास्तच खतं टाकतो. आणि रासायनिकमुळे काय होते माहिती आहे का, किंवा आपल्या शेतीचं म्हणजे आपली जे शेती आहे हे म्हणजे मृत होण्याचे लक्षण आहेत. म्हणजे आपलं शेतीचं जे म्हणजे शेतीतली जी काय ताकद आहे ही ताकद रासायनिक खतामुळे किंवा म्हणजे या रासायनिक औषधीमुळे हे म्हणजे शेताची जी ताकद आहे ही म्हणजे कमी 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 म्हणजे होत चालली.
हो.
तर प्रत्येकानं माझी प्रत्येकाला विनंती आहे की म्हणजे रासायनिकच्या इकडे कमी वळा आणि सेंद्रियच्या इकडे आपण प्रत्येकानं आपल्या म्हणजे वळलंच पाहिजे.
धन्यवाद सर. आपल्याला सरांनी चांगली माहिती दिली. खरोखर शेतकऱ्यांनी त्या स्वरूपात वळायला पाहिजे. आणि तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.